मैत्रिणींनो आणि प्रेक्षकांनो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत शरू आईला नानाचं प्रेत दाखवायला घेऊन जाणार आहे. आई ते पाहून कसं रिॲक्ट होणार आहे आणि काल जो ऐश्वर्याने दारू पिऊन धिंगाणा घातला त्याचा परिणाम काय होणार आहे आणि सौमित्रने खरंच माघार घेतली का, तो त्याच्या दादाच्या विरोधात जाणार आहे का? असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि एखाद लाईकही करा. तर चला मग बघूया आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या चुली. आई आतून येतात आणि जानकीला विचारतात, काय सुनबाई काय चाललंय? आणि जानकी म्हणते, काय नाही आई, भाजी निवडते. आज मेथीची भाजी आहे हा, तुम्हाला आवडते म्हणून खास शेपूची भाजी पण करणार आहे. दाण्याचं कूट, मुगाची डाळ घालून आणि ज्वारीची भाकरी पण करणार आहे हा. आणि आई म्हणतात, माझ्या आवडीची शेपूची भाजी, मग तू नानाच्या आवडीचा ठेचा पण कर ना, त्यांना तर खूप आवडतो. अगं ते तर काय म्हणतात माहिती आहे का, आयुष्यात ठेचा फार महत्त्वाचा असतो. असतो का गं? आणि हे ऐकून जानकी हसते आणि आई म्हणतात, मी ना मीच केला असता गं, पण मला देवळात जायचंय बरं का जानकी, मी आलेच हा देवळात जाऊन. आणि जानकी म्हणते, आई थांबा, तुम्ही एकट्या नका जाऊ देवळामध्ये, जायचंय ना, चला मी पण येते तुमच्याबरोबर. आई म्हणतात, नको नको, तुला घरामध्ये किती काम आहेत, पुन्हा नानांना वेळेवर औषधं द्यायची आहेत बरं का, मी येते जाऊन. आणि आई परत जानकी म्हणते, आई थांबा ना प्लीज, नका ना एकट्या जाऊ. आई म्हणते, का नाही जायचं? अगं ह्या आधी तर किती वेळा मी एकटी गेली आहे ना, गेली की नाही? आणि आता कशाला काळजी करते, मला काही झालंय का? जानकी मोठा श्वास सोडते आणि म्हणते, नाही नाही, तुम्हाला काही झालेलं नाही आहे, तुम्ही अगदी ठीक आहात. आई म्हणते, तेच तर म्हणते ना मी, अरे मी ठीक आहे. आणि तिकडून शरू येते, हे सगळं ती ऐकत असते. आणि आई म्हणते, आता नाना पण बरे झाले आहेत, त्यांना चालता येतंय, बोलता येतंय. अगं देवीची कृपा आहे ना, नवस बोलले होते मी, देवीचा नवसच फेडायला चालले आणि देवाचं काम आहे ना, वेळेत व्हायला हवं. तू एक काम कर, पूजेचं ताट घेऊन ये जा. आणि जानकी जाते आणि तिथं शरू येते आणि आईला विचारते, आई तू देवळात चालली आहेस का? आई म्हणते, हो ग, घरात बसून बसून ना खूप कंटाळा येतोय, पान आणि पाय पण दुखतायत, मी जरा वॉक करते आणि देवळातून जाऊन पण येते, नवस बोललाय ना मी. आणि शरू म्हणते, अच्छा चल मी पण येते तुझ्याबरोबर. आई म्हणते, अगं बाई तू येणार माझ्याबरोबर? शर्वरी हा चमत्कार कसा काय झाला हा? शर्वरी शहाणी झाली की काय माझी? अगं शरू, अगं जानकी ऐकलंस का, शर्वरी येते माझ्याबरोबर. आणि शरू आईला म्हणते, तू ना पहिल्या शरूसारखी बोलायला लागलीस, मी ना जावई बापूला फोन करून सांगते आमची शर्वरी शहाणी झाली. मध्ये उगाचच काहीतरी विचित्र बोलते वेड्यासारखीच. आता इकडे आईकडे लक्ष द्यायला लागली आहे. आणि जानकी पूजेचं ताट घेऊन येते आणि शरू म्हणते, मी जाते आई बरोबर. आणि जानकी म्हणते, तुम्ही जाताय आईसोबत? शरू म्हणते, नको जाऊ का? आणि जानकीला म्हणते, तुझी परमिशन आहे तर सांग, नसेल तर राहू दे. आणि आई म्हणते, अगं आताच तर म्हणली ना माझी शर्वरी शहाणी झाली आणि आता कसं लगेच फांडायला लागली वहिनी बरोबर, चल चल जाऊया आपण. आणि शरू लगेच म्हणते, बरं मी देवळात जाते तोपर्यंत तू नानांची काळजी घे. आणि आई म्हणते, हो तू नानांना वेळेवर औषध दे, त्यांना तर ती पूजेचं ताट मागते. आणि शरू म्हणते, नको आई, आपण देवळात घेऊया ना थाळी. बरं. आई म्हणते, चल.
आणि इकडे ऐश्वर्या मॅडम झोपेतून उठतात आणि म्हणतात, माझं डोकं का दुखतंय एवढं? आता तर कुठे पाठदुखी बरी झाली होती आणि आता डोकं दुखतंय. दोन्ही हाताने ऐश्वर्या डोकं धरून मसाज करत असते आणि म्हणते, काय चाललंय? आणि तिथे सारंग येतो आणि गुड मॉर्निंग विश करतो आणि म्हणतो, चला उठा उठा. ऐश्वर्या म्हणते, काय सारंग? सारंग म्हणतो, कशाला रागवताय सकाळी सकाळी तुमच्या सारूवर? काय कमालीचा ग्लो आलाय बघा मैत्रिणींनो त्याच्या चेहऱ्यावर. आणि म्हणतो, बघा तुमचा सारू तुमच्यासाठी काय घेऊन आलाय आणि लिंबू सरबत. आणि ऐश्वर्या विचारते, हे सारू सारू काय लावलंय तुम्ही? आणि सारंग म्हणतो, सारू नको का? मग कॉटन कॅन्डी म्हणा हवं तर. हाय हाय, काय कमालीचा लाजतोय सारंग. आणि ऐश्वर्या म्हणते, कॉटन कॅन्डी? बरं कॉटन कॅन्डी पण नको का? मग ते म्हणा ना. ऐश्वर्या म्हणते, ते काय? सारंग म्हणतो, धनी. ऐश्वर्या म्हणते, धनी? आणि सारंग जोरात म्हणतो, धनी. आणि ऐश्वर्या म्हणते, काय हळू बोला ना, काय ओरडताय आणि काय धनी धनी काय करताय आणि काय चाललंय तुमचं? केव्हापासून मी तेच विचारते, सारंग काय, सारू काय, कॉटन कॅन्डी काय, धनी काय, आणि सकाळी सकाळी पिऊन आलात की काय तुम्ही? आणि सारंग म्हणतो, काय ऐश्वर्या, मी पितो का कधी? तुम्ही पिला होतात रात्री आणि नशा पण तुम्हालाच आली होती. आणि ऐश्वर्या म्हणते, माझ्या का लक्षात नाही? आणि सारंग म्हणतो, असू दे, कधी कधी काही गोष्टी नाही लक्षात राहत. आणि कधी तिच्या हाताला धक्का देऊन म्हणतो, कधी कधी काही क्षण विसरता येत नाहीत. आणि ऐश्वर्या विचारात पडते, कुठले क्षण? आणि परत विचारते, सांगा ना कुठले क्षण? आणि तो परत लाजतो आणि म्हणतो, त्याच्याकडे पाहते आणि विचारते, कुठले क्षण? आणि सारंग म्हणतो, मी असं कसं सांगणार, मला नाही सांगता येणार. ऐश्वर्या म्हणते, सारंग काय सांगा ना, आणि आधीच माझं डोकं दुखतंय, मला नाही आठवतंय काही. आणि तो परत म्हणतो, मी नाही सांगणार ऐश्वर्या, ते सांगता येणारच नाहीये, त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाहीये, त्या अनुभवण्यासारख्या गोष्टी आहेत. ऐश्वर्या म्हणते, द्या ते लिंबू पाणी आणि बाहेर जा. आणि सारंग म्हणतो, मी बाहेर जाऊ, तुम्हाला चालणार आहे ते? आणि ऐश्वर्या चिडून म्हणते, सारंग चालते व्हा, माझं डोकं दुखतंय. आणि सारंग म्हणतो, बरं बरं, आलं माझ्या लक्षात, मला तुमची काळजी आहे ना, म्हणून मी तुमच्यासाठी गोळी पण आणली. सारंग शरारत करत परत म्हणतो, पिंकी प्रॉमिस. आणि ऐश्वर्या पुन्हा चिडते आणि म्हणते, जाता का आता? आणि ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, काय डिफेक्टिव्ह पीस आहे हा, छी, आज काय दुधात ब्रँडी टाकून आलाय की काय? कधी काय बडबड करत होतो, सारू काय, कॉटन कॅन्डी काय, धनी काय, हा ह्या धनीपेक्षा ती गव्हाची गोणी बरी. आणि म्हणे धनी. आणि इकडे आई म्हणते, अगं शरू, आपण रस्ता चुकलो की काय, पोलीस स्टेशन आहे हे. आणि आई वाकून पाहते मध्ये आणि म्हणते, अगं हे पोलीस स्टेशनच आहे. आणि शरू म्हणते, अगं आई, आपण रस्ता चुकलो नाही आहेत, मी तुला मुद्दाम इथे घेऊन आली. पण आई म्हणतात, अगं पण इथे आपण का आलो आहेत, आपल्याला देवळात जायचं होतं ना, चल चल, मला प्रार्थना करायची होती. शरू म्हणते, आई अगं देव सगळ्याच प्रार्थना ऐकत नसतो, चल आपण मध्ये जाऊ. आणि एका पोलिसाला घेऊन शरू त्या रूममध्ये जातात जिथं ती बॉडी ठेवलेली असते. आणि त्या रूममध्ये खूप अंधार असतो. आणि आई म्हणते, किती वास येतोय हा इथे. आणि लाईट चालू होतात. आणि आई म्हणते, अगं बाई कोण हे आणि असं का टाकलं ह्यांना? पोलीस शरूला म्हणतात, तुम्ही खूप विनंती केली म्हणून आम्ही ही बॉडी इथं दाखवायला आणली.
आणि आई म्हणते, डेड बॉडी? अगं बाई, डेड बॉडी कोणाची आणि ती का आपण बघायची? कोणाची आहे ही डेड बॉडी? आणि पोलीस म्हणतात, पुरुषोत्तम रणदिवे यांची डेड बॉडी आहे. आणि आई म्हणते, काही काय बोलताय तुम्ही, वेडबीड लागले की काय तुम्हाला? असे काय विचित्रासारखे बोलताय तुम्ही? सांगितलं नाही नी, पुरुषोत्तम रणदिवे म्हणजे आमचे नाना, हे बघा. आणि आई गळ्यातलं मंगळसूत्र दाखवते आणि म्हणतात, यांच्या नावाचं हे मंगळसूत्र आहे. आणि शरू आईला म्हणते, काहीतरी काय बोलतायत हे, चल. आणि आईला शरू म्हणते, आई जे समोर दिसतंय ना त्याचा स्वीकार कर. आई म्हणते, मी नाही मान्य करणार, तू घरी चल आधी. आणि शरू म्हणते, पळ काढू नकोस आता, एकदाच्या मनाची तयारी करून घे. आणि ऋषिकेश दादा आणि जानकीने मिळून आपल्या नानांना मारून टाकले, त्यांचा खून केलाय आणि ते प्रेत नानाचं आहे. आणि इकडे सगळे नाश्त्याला बसलेले असतात, पण जानकीची नजर सारखी दरवाजाकडेच असते. आणि ऋषिकेश म्हणतो, काय झाले, तू सारखी तिकडे का बघत आहेस? जानकी म्हणते, काही नाही, आई देवळात गेल्यात ना, शर्वरी वंश घेऊन गेल्यात त्यांना, येतच असतील एवढ्यात. आणि सौमित्र म्हणतो, ऐकावं ते नवलच आहे, शरू आईला घेऊन देवळात गेलीये, उद्या कळेल. सारंग फडफड इंग्लिश बोलतोय. आणि अवंतिका म्हणते, परवा कळेल की ऐश्वर्याने जानकी वहिनीला क्यूटसं गिफ्ट दिले. आणि जानकी म्हणते, तुम्ही दोघे जरा गप्प बसताय का? आणि शर्वरी वंश इतर कोणासारख्याही नाहीत. आणि ऋषिकेश म्हणतो, ते सगळं राहू द्या, आईने काही खाल्लंय का? जानकी म्हणते, आई देवळात जाण्या अगोदर काही खातात का? आणि ऋषिकेश म्हणतो, आई आल्याशिवाय माझ्या घशाखालीही घास जाणार नाही. आणि तिकडून लगेच आई आणि शरू येतात. आणि ऋषिकेश म्हणतो, आई आलीच, चल बरं, मी कधीची वाट बघतोय तुझी. आणि जानकीने गरमागरम पोहे केलेत आणि आई सनकन ऋषिकेशच्या कानाखाली वाजवतात, सन सन दोन वाजवतात. आणि तिसरीला विचारतात, का केलंस तू असं? जानकी म्हणते, आई काय झालं? आई आई आणि ऋषिकेशची कॉलर पकडते आणि म्हणते, सांग मला का केलंस तू, नानांना का मारलंस? आणि ऋषिकेश म्हणतो, आई आई, अरे खून केलास तू त्यांचा. अजून एक मारतात आणि विचारतात, का केलंस तसं, माझ्या नवऱ्याला मारलंस तू? तुला लाज नाही वाटली? अरे का केलंस तू हे? ऋषिकेश म्हणतो, आई आई तू शांत हो ना, मी नानांना नाही मारलं ग, नानांना काही झालेलं नाहीये, नाना जिवंत आहेत. आई म्हणते, नाही नाना जिवंत नाहीयेत, मला कळलंय सगळं, मला शरूने त्यांची डेड बॉडी दाखवायला नेलं होतं, तिने मला दाखवलंय, आता मी माझ्या डोळ्याने बघितलंय. आणि शरूला वाटतं की हे आईनं का केलं, का सांगितलं, आता सांगितलंच आहे तर त्याचं तिला सामनाही करावाच लागेल ना. आणि इकडे शरूकडे सगळेजण पाहतात. आई आणि रडत असते आणि म्हणते, नाना नाही आहेत, नाना जिवंतच नाहीत. आणि सौमित्र सारंग आईला खुर्चीत बसवतात. आणि जानकी म्हणते, शर्वरी वंश काय केलं तुम्ही? शरू म्हणते, तेच जे तुम्ही खूप आधी करायला हवं होतं, पण तुम्ही तिच्या आजारपणाशी खेळत राहिलात. जानकी म्हणते, तुम्ही त्यांना डेड बॉडी दाखवायला घेऊन गेलात, प्रेत दाखवलं जे नानाचं नाहीच आहे. आणि शरू म्हणते, ते नानाचंच प्रेत आहे, नाना मेलेत हे मान्य करा. आणि सौमित्र तिच्यावर डोळे वटारतो आणि म्हणतो, अगं मूर्ख मुली, तुझ्यामुळे आईला किती त्रास होतोय कळतंय का तुला? आणि शरू म्हणते, जेव्हा ती या घरामध्ये नाना आहेत ह्या भ्रमामध्ये वावरत होती, अदृश्य नानाशी बोलत होती, तेव्हा मलाही तसाच त्रास होता. तुम्हाला नसेल तिची काळजी, पण मला आहे.
हे मी तिला दाखवून दिलंय आणि ती आज रडून मोकळं होते. आणि ऋषिकेश आईजवळ येतो आणि आईला हात लावतो आणि आई म्हणते, तू मला हात लावू नकोस, तू मला हात लावायचा नाहीस. अरे असा कसा तू? मी तुला जन्म दिला नाही पण चांगले संस्कार दिले रे, कायम तुला चांगलं काय वाईट काय हे शिकवलंय आणि तू असा कसा वागलास, नानाचा खून केलास. अरे त्याच्या आधी तुझे हात झडले कसे नाहीत रे? आणि ऋषिकेश म्हणतो, आई ऐक ना, अगं आपल्या नानांना काही झालेलं नाहीये, आपले नाना मारण्याचा प्रश्नच नाही, अगं आपले नाना जिवंत आहेत, आम्ही सगळे त्यांना शोधतोय, आई विश्वास ठेव. आणि जानकी म्हणते, हो आई, मी, सौमित्र भाऊजी, अवंतिका आम्ही सगळे त्यांना शोधतोय पण. आणि शरूला म्हणते, तुम्ही जे काही केलंय ना ते अत्यंत चुकीचं आहे, तुम्ही खोटं बोलून आईला घेऊन गेलात ना, हे असं दर्शन घडवलं का तुम्ही? शी, मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. आणि शरू म्हणते, हो का, मला पण तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. काय योग्य काय बरोबर ह्या गोष्टी सांगत असतेस ना. जेव्हा सारंगला पकडायला पोलीस आले होते तेव्हा ऋषिकेश दादाने स्वतःहून हाताला धरून पोलिसाच्या ताब्यात दिलं. मी पण तेव्हा तुझ्याकडून हीच अपेक्षा करू नये का? आणि माझ्या नानाला जिन्यावरून ढकललंच ना तू, याने तर जगातूनच बाहेर काढलं त्यांना. आणि जानकी म्हणते, शर्वरी वंश बास झालं, खूप बोलला तुम्ही, खरंच त्या ऐश्वर्याने तुमचं डोकं फिरवलंय. आणि शरू म्हणते, करेक्ट बोलत होती ती ऐश्वर्या, मी नसतानाही जानकीच्या तोंडून माझं नाव घेईल आणि तू ते खरं करून दाखवलंयस. अगं या घरात नाती आहे म्हणून तुम्हाला या घरात जाब विचारणारं तरी कोणीतरी आहे, नाहीतर ना या घरात मी नाही तर. जानकी म्हणते, आईंना त्रास होतोय, मी माझ्या आईवडिलांसारखं त्यांना जपलंय म्हणूनच एवढ्या हक्कानं सांगू शकते की नानांना काही झालेलं नाहीये. तुम्हाला तुमचा मुद्दा सिद्ध करायचा होता म्हणून तुम्ही आईशी तसं वागलात ना, हे मी कधीच केलं नसतं. आणि शरू म्हणते, हो गं बाई, माझीच चूक झाली आणि तू तुझ्या नवऱ्याला वाचवतेस ते बरोबर आहे ना? आणि जानकी म्हणते, चूक बरोबर हा प्रश्न नाहीये. जानकी म्हणते, बास, आईला त्रास होतोय. आणि शरू म्हणते, तुमच्यामुळं त्रास होतोय तिला, लाज नाही का गं माझ्या आईच्या कपाळाचं कुंकू पुसलं तुम्ही लोकांनी. आणि आईला इकडे चक्कर येते आणि घरी डॉक्टरला बोलवून घेतात आणि डॉक्टर चेकअप वगैरे करून विचारतात, घरात काही झालंय का, कारण त्यांच्या मनावर खूप ताण आल्यामुळे त्यांना बीपीचा त्रास झाला आहे. आणि जानकी विचारते, काही काळजीचं कारण तर नाही आहे ना? डॉक्टर म्हणतात, थोड्या वेळाने बीपी नॉर्मल होईल, पण यापुढे असं काही होणार नाही याची काळजी घ्या आणि आधी त्यांना हार्ट अटॅक येऊन गेल्यामुळे त्यांना तुम्ही थोडंसं जपा. आणि सौमित्र म्हणतो, हो. आणि शरूकडे पाहून तो म्हणतो, काळजी आम्ही त्यांची घेऊच आणि परत वाद होणार नाहीत याकडेही लक्ष देऊ. आणि डॉक्टर म्हणतात, थोड्या वेळाने त्यांना शुद्ध येईल, त्यांना खाण्यामध्ये साधंच काहीतरी खायला द्या. आणि डॉक्टर निघत निघत म्हणतात, त्यांची तब्येत जर अजून बिघडली तर त्यांना ॲडमिट करावं लागेल. आणि जानकी म्हणते, नाही डॉक्टर, तशी वेळच आम्ही येऊ देणार नाहीत. ठीक आहे म्हणून डॉक्टर निघून जातात. आणि ह्या परत दोघींमध्ये वाद होतात, नाना आहेत नाही आहेत. आणि शरू तिथून निघून जाते. इकडे सारंग ऐश्वर्याला खाली काय झालं ते सगळं सांगत असतो. आणि ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणते, शरूताईने जे केलंय ना, जी डेड बॉडी दाखवली त्यामुळे खूप गोष्टी सोप्या झाल्यात आणि आपणही आता हे सत्य स्वीकारावं हरकत नाही आणि पुढचं पाऊल उचलावं. आणि सारंग म्हणतो, म्हणजे? आणि ऐश्वर्या म्हणते, आपण त्यांची डेड बॉडी ताब्यामध्ये घेतली पाहिजे आणि रीतसर अंत्यसंस्कार करायला घेतले पाहिजेत. आणि सारंग म्हणतो, बरोबर आहे. आणि सौमित्र तिथं येतो आणि म्हणतो, काय बरोबर आहे? तिच्या होला हो काय करत असतो तू? आणि सारंग म्हणतो, काय चुकीचं बोलतायत त्या? आणि नानाला जाऊन आता किती दिवस झाले आहेत त्यांचं रीतसर. आणि सौमित्र म्हणतो, तेच तेच बोलू नको सारंग, ते नाना नाहीयेत. आणि मग मी तुम्हाला सांगतोय, जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत आपण त्या बॉडीचं काही करू शकत नाहीत. कायद्याच्या काही गोष्टी कळत नाही तर निदान विचारा तरी. आणि ऐश्वर्या म्हणते, हो का? एक काम करा, ही केस सोडा, नानाचा जो खुनी आहे त्याला पोलिसांच्या स्वाधीन करा. आणि सौमित्र म्हणतो, तुझ्यासारख्या लोकांना वाटतं की प्रश्न हे चुटकीशी सुटतात, पण तसं नसतं. गोष्टी तुझ्या मनासारख्या झाल्या नाहीत म्हणून ते वाटेल ते घडवून आणू शकतेस असं वाटतंय का तुला? कायदा नावाची पण गोष्ट आहे. आणि सगळ्यात आधी म्हणजे हे सिद्ध करावं लागतं की बॉडी नानाचीच आहे. त्यानंतर हे सिद्ध करावं लागेल की त्यांचा खून झाला होता आणि त्यानंतर हे सिद्ध करावं लागेल की तो खून दादानेच केला होता. तोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही. आणि म्हणतो की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ना दादाला कुठल्याही खोट्या केसमध्ये अडकू देणार नाही. आणि चलत चलत त्याची नजर एका ग्लासावर पडते आणि त्याच्यावर रुमाल टाकतो आणि तो ग्लास उचलतो आणि सारंगला विचारतो, ह्यातलं पाणी कोणी पिलं? आणि सारंग म्हणतो, मी पिलं. आणि तो म्हणतो, मी ह्याच्यामध्ये विष जर टाकलं तर तो आरोप माझ्यावर येईल का? तो म्हणतो, नाही येणार. तुम्ही कसं काय नाही येणार? आणि म्हणतो की मी तर ह्याच्यावर ठसे फक्त तुझेच आहेत, मग हा आरोप कोणावर जाईल? आणि त्याच्या लक्षात येतं की ऋषिकेश दादालाही आपल्या असंच कोणीतरी फसवलं असणार आहे. आणि तो हळूहळू त्याच्या बोलण्यामध्ये येत असतो आणि हे ऐश्वर्याच्या लक्षात येतं आणि तो विषय बदलत असते. आणि इकडे हॉलमध्ये शरू डोळे बंद करून हातावर हात ठेवून बसलेली असते आणि तिकडून ऋषिकेश येतो आणि शरू तिकडे तोंड करून फिरवते. आणि ऋषिकेश म्हणतो, तुला खरंच असं वाटतंय का मी नानाचा खून केला असेल म्हणून? आणि शरू म्हणते, तू काय करू शकतोस आणि काय नाही मला माहीत नाही, पण जे पुरावे मिळालेत ना त्याच्यावरून. आणि ऋषिकेश म्हणतो, पुराव्याचं सोड शरू, आपलं नातं काय आहे आठव. आपल्या नात्यामध्ये पुराव्याची गरज नसते ग शरू. नातं फक्त एकाच गोष्टीवर उभं असतं आणि तो म्हणजे विश्वास. आणि तिथे जानकी येते, ती पण हे लांबून सगळं ऐकत असते. मी लहानाचा मोठा ह्याच घरात झालोय. आयुष्याचे 30 वर्ष मी घातलेत ह्या घरामध्ये. अगं मी सुमित्रा आईच्या पोटी जन्मलो नाहीये हे आता आता काही महिन्यापूर्वी कळालंय. त्याआधी तर आपण सख्या बहीण भावासारखेच राहत होतो ना गं. एकत्र खेळलो, एकत्र वाढलो, एकत्र हसलो, एकत्र रडलो. हा भाऊ एवढं समजावून सांगतोय तुला तर माझ्या बहिणीचा माझ्यावर विश्वास का नाहीये? का असं म्हणाली नाही शरू की ऋषिकेश दादा म्हणतोय ना त्यानं काही केलं नाही तर विषय संपला. अख्खं जग मला फसवू शकतं पण माझा ऋषिकेश दादा माझ्याशी खोटं नाही बोलणार. तू का म्हणाली नाहीस असं? आणि ऋषिकेश दादानी नानाला मारलंय हे मला मान्य नाही, तू असं का म्हणाली नाहीस? सांग ना शरू.
आणि शरू म्हणते, तू स्वतःला माझ्या जागी ठेवून बघ ना, नाना कसे अचानक गायब झाले, मी काय करू? ऋषिकेश म्हणतो, तू फक्त तुझ्या मोठ्या भावावर विश्वास ठेव. नाना कुठं असतील ना तिथून मी नानांना शोधून काढेल. कारण काय ना, मला आईचा हसू परत आणायचा आहे, माझ्या बहिणीचा गमावलेला विश्वास मला परत मिळवायचा आहे, घराचं समाधान मला परत आणायचं आहे. आणि त्यामध्ये मला तुला एक वचन द्यायचं आहे की हे मी सगळं आणेपर्यंत तुझी मला साथ आहे का? आणि शरयू काहीही उत्तर न देता तिथून निघून जाते. आणि प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत की जानकी आईला सांगत असते की नाना मुळशीमध्येच आहेत आणि ही चोरटी ऐश्वर्या दरवाजातून सगळं ऐकत असते आणि ती कोणाला तरी फोनवर बोलत असते. आणि तो माणूस म्हणतो की आम्ही नाण्याला मुळशीमध्येच लपवलं आहे आणि फिरून फिरून आपल्याच घरामध्ये ते बघणार नाहीत, शोधणार नाहीत. आणि ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तो म्हातारा घरामध्ये आहे? आणि ऋषिकेश म्हणतो की मी नानाला काही झालं तरी शोधून काढेलच. असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी आज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला उद्याच्या भागामध्ये भेटू. बाय.